shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात वद्य अष्टमी या तिथीला गोकुळ अष्टमी उत्सव आपण साजरा करत असतो. यावेळी गोकुळ अष्टमी सोमवारी म्हणजे सव्वीस ऑगस्ट रोजी पडत आहे. या दिवशी सर्वीकडे श्रीकृष्णाच्या नावाची धूम असते. श्रीकृष्णाचे भक्त गोकुळ अष्टमीला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी उपवास करतात आणि रात्री बारा वाजता पूजा केल्यानंतर उपवास सोडतात. धर्मग्रंथांमध्ये गोकुळ अष्टमीच्या दिवसाचे वर्णन अत्यंत पवित्र असे करण्यात आले आहेत. जर तुमच्या आयुष्यात काही समस्या असतील तर गोकुळ अष्टमीच्या दिवशी तुम्ही मोरपिसाचे काही उपाय जे आहेत तर ते करू शकता. मोरपीस हे भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय आहेत, ते डोक्यावर धारण करतात आणि या दिवशी जर आपण उपाय केले तर सर्व बिघडलेली कामं जे आहेत तर ते देखील सुरळीत होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा मोरपीसचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांच्या आयुष्याचं कल्याण हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. मुलं हे धनवान होऊन सर्व अडचणी दूर होतील. मुलांची प्रत्येक क्षेत्रात जसे की अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक कामात यश मिळून सर्व इच्छा पूर्ण होतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्णांना मोरपीस हे किती प्रिय आहेत. त्यांच्या डोक्यावर नेहमी मोरपीस जे आहे तर ते लावलेले असतात. आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो तेव्हा मोरपीस जे आहे तर त्या पूजेमध्ये ठेवलेच जातात. ज्या प्रकारे त्यांना तुळशीची पानं प्रिय आहेत अगदी त्याच प्रकारे त्यांना मोरपीस जे आहे तर ते अतिशय प्रिय आहेत. त्या मोरपीसशिवाय त्यांची पूजा जी आहे तर ती देखील पूर्ण होत नाही. आणि या दिवशी बघा, श्रीकृष्ण तत्व जे आहे तर ते नेहमीपेक्षा एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि म्हणून या दिवशी आपण त्या मोरपिसाबद्दल काही उपाय जर आपल्या घरामध्ये केले तर त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. या दिवशी श्रावण सोमवार आहेत आणि म्हणून या दिवशी आपल्याला हरिहर यांची एकत्रित पूजासुद्धा करायची आहे. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. सोमवारच्या दिवशी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलं आणि मुली तसेच मोठ्या मुलं मुलींपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे गोकुळ अष्टमीच्या दिवशी. जी आई या दिवशी आपल्या मुलांसाठी हा मोरपीसचा उपाय करते तर त्या मुलांची प्रगती जी आहे तर ती थांबत नाही. प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होत असते. जर मुलं हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा मुलांना अभ्यास करावा असा वाटत नसेल किंवा वाचलेला मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलं खूप चिडचिड करतात, मुलांची प्रगती होत नाही, मुलांना नोकरी मिळत नाही, मुलांच्या मनासारख्या गोष्टी घडत नाही, तर मुलांच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी या शंभर टक्के दूर होऊन मुलांची भरभरून प्रगती होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहेत म्हणून आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यांची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी साजरी करावी याचा एक इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, अगदी पूजा सहित आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर त्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. तर आता मुलांसाठी आपल्याला हा गोकुळ अष्टमीच्या दिवशी उपाय कसा करायचा आहे ते पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वहीचा पुठ्ठा घ्यायचा आहे किंवा इतर कुठलाही तुम्ही जाड पुठ्ठा जो आहे तर तो घेऊ शकतात आणि त्या पुठ्ठ्यावरती आपल्याला दोन ते तीन मोराचे पीस जे आहेत तर ते ग्लू किंवा फेविस्टिकने स्टिक करायचे आहेत, लावायचे आहेत आणि यानंतर ना आपल्याला त्या पुठ्ठ्याने मुलांना हवा घालायची आहेत. जितकी हवा तुम्हाला दिवशी मुलांना घालता येईल तितकी हवा तुम्हाला घालायची आहेत. अगदी छोटी मुलं आहेत त्यांना हवा स्वतःहून घेता येत नसेल तर तुम्ही स्वतः देऊ शकतात आणि मोठी मुलं असेल तर मुलांच्या हातामध्ये पुठ्ठा तुम्हाला द्यायचा आहे आणि मुलांना सांगायचं आहे की या पुठ्ठ्याने तुम्ही स्वतः हवा घ्या. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्ही पुठ्ठ्याने हवा घेता तेव्हा तुम्हाला लागलेले नजरदोष जे आहेत, म्हणजे मुलांना लागलेले जे नजरदोष आहे, बाहेरची बाधा आहेत, नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. मुलांना नजरदोष हे फक्त बाहेरच्या लोकांचेच नाही तर आईवडिलांचे सुद्धा लागत असतात आणि मोरपीस हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. आणि जेव्हा मुलांना आपण या मोरपीसने हवा देतो तेव्हा मुलांमध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, नकारात्मकता ही निघून जाते आणि मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. जर तुम्हाला पुठ्ठ्याला स्टिक करून ही हवा देणं शक्य नसेल तर तुम्ही हे मोरपीस जे आहे तर जिथे आपली मुलं झोपतात तर तिथं तो फॅन असतो, फॅनला दोन किंवा तीन पाते असतात, तर त्या पात्यांवरती सुद्धा तुम्ही हे मोरपीस जे आहे तर ते स्टिक करू शकता. चिकट टेपने किंवा ग्लू तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ग्लूने स्टिक करायचे आहेत आणि जेव्हा मुलं आपली झोपतात त्यावेळी फॅन तुम्हाला चालू करून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मोरपीसचा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून गोकुळ अष्टमीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता ही हवा मुलांना किती वेळ द्यायची आहे, तर तुम्ही जेवढ्या वेळ तुम्हाला शक्य होईल तितके जास्तीत जास्त वेळ तुम्हाला ही हवा मुलांना द्यायचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमची मुलं शिक्षण घेत आहे तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक मोरपीस जो आहे तर तो मुलांच्या प्रत्येक पुस्तकात ठेवायचा आहे. प्रत्येक पुस्तकामध्ये तुम्हाला ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही एका पुस्तकामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. कारण पहा, जी शिक्षणाची देवी आहे सरस्वती, तर तिथेसुद्धा मोरपीस जे आहे तर ते असतातच आणि मोरसुद्धा असतातच. तर त्यांनासुद्धा हे अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला मुलांच्या पुस्तकामध्ये हे मोरपीस जे आहे तर ते ठेवायचे आहे. या दिवशी तुम्हाला सहजरित्या हे मोरपीस जे आहे तर ते कुठेही मिळून जातील. भरपूर ठिकाणी या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मोरपीस हे विकायला असतात, तर तिथून तुम्ही हे मोरपीस जे आहे तर ते घेऊन येऊ शकतात. अगदी कमी रुपयांमध्ये हे मोरपीस मिळतात. परंतु या मोरपीसचे हे उपाय मी तुम्हाला सांगितले हे अतिशय प्रभावी आहेत. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हे उपाय नक्की करा. मुलांच्या आयुष्याचं कल्याण हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत पती पत्नीची भांडणं होत असेल, त्यांची भांडणं हे कधीही संपत नसेल, तुमच्या विवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल आणि ही समस्या तुम्ही प्रयत्न करूनही दूर होत नसेल, अगदी नेहमी तुमच्या घरामध्ये दोघांची कटकट होत असेल, तर तुम्हाला या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर दोन मोराचे पंख जे आहेत तर ते एकत्र ठेवायचे आहेत. यामुळे विवाहित जीवनाशी संबंधित काही समस्या असेल तर त्या नष्ट होतात आणि नातेसंबंधामध्ये गोडावा येतो. हा दिवस अतिशय शुभ आहे आणि याच दिवशी तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये सांगितल्याप्रमाणे पूर्व किंवा उत्तर दिशेला हे जे मोराचे पंख आहेत तर ते तुम्हाला दोन लावायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, बऱ्याच वेळा घरामध्ये जेव्हा वास्तुदोष असतो तेव्हा घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, घरात सतत आजारपण राहतं, काहीतरी वाईट शक्ती असल्याचं नेहमी आपल्याला वाटत असतं, घरामध्ये वाईट स्वप्न पडतात, नेहमी घरामध्ये भांडणे कटकट होत असतात. तर अशावेळी तुम्हाला गोकुळ अष्टमीच्या दिवशी मोराची पीस जे आहेत तर ती घरी आणायची आहेत आणि यानंतर ना आपल्याला हे पीस आपल्या देवघरामध्ये ठेवून या पिसांची पूजा करायची आहेत. पूजा झाल्यानंतर ना ती पूर्व दिशेने तुम्हाला ठेवायची आहेत. घरात ठेवल्याने वास्तुदोष जो आहे तर तो दूर होतो. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा जर तुमच्याही घरामध्ये वास्तुदोष असेल आणि यासारख्या अडचणी येत असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करू शकता.
त्याचबरोबर संपत्ती वाढवण्यासाठी तुम्ही मोरपीसचा उपाय करू शकता. बऱ्याच वेळा आपल्याकडे भरपूर पैसे येतात, परंतु पैसा आल्यानंतर न आपल्याकडे टिकत नाही, स्थिर राहत नाही. लक्ष्मी प्रसन्न होते, परंतु माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असल्यामुळे तिला स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला काही प्रभावी उपाय सेवा करायची असतात. आणि म्हणूनच आलेला पैसा हा तुमच्या हातातून कोणत्या नि कोणत्या कारणातून निघून जात असेल, घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, संपत्तीमध्ये वाढ होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे तर त्यामध्ये प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे तुमचे बंद झालेले असेल, मेहनत करूनही तुम्ही पात्र असलेले फळ तुम्हाला मिळत नसेल, घरातील आर्थिक संकट दिवसेंदिवस अधिकच वाढत असेल तर गोकुळ अष्टमीच्या दिवशी तुम्हाला पूजेच्या वेळी श्रीकृष्णांच्या मूर्तीजवळ पाच मोरपीस ठेवायचे आहेत आणि श्रीकृष्णांसह त्या पाच मोरपिसांची तुम्हाला पूजा करायची आहेत. यानंतर त्यांना एकवीस दिवस तुमच्या देवघरामध्येच ठेवायचे आहेत आणि दररोज त्या मोरपीसची तुम्हाला पूजा करायची आहे. एकविसाव्या दिवशी पूजा केल्यानंतरनं त्यांना ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला हे पाच मोरपीस ठेवायचे आहे. हे मोरपीस ठेवल्याने माता लक्ष्मी हा आपल्यावरती प्रसन्न होते, आशीर्वाद मिळतील, अशा नवीन संधी ज्या आहेत तर त्या आपल्याला उपलब्ध होतील, ज्यामुळे पैशाचे संकट हे दूर होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मोरपीसचे अत्यंत प्रभावी उपाय गोकुळ अष्टमीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.